नमस्कार मंडळी, मराठीतील नव्वदचे दशक गाजवणारे दिग्गज कलाकार म्हणजेच महेश कोठारे. निर्माता, दिग्दर्शक, कलाकार म्हणून ते नावारूपाला आले. आजही त्यांचे चित्रपट तेवढ्याच आवडीने पाहिले जातात. मात्र महेश कोठारे यांच्याबाबत एक दुःखद बातमी समोर आली आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या safartaryanchi या यूट्यूब चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. अभिनेते महेश कोठारे यांना अभिनयाचं बाळकडू घरातूनच मिळालं. त्यांच्या कुटुंबातील सगळेच एक से बढ़कर एक कलाकार होते. कोठारे परिवारातील तीनही पिढ्या इंडस्ट्रीत कार्यरत आहेत. दिग्गज अभिनेते महेश कोठारे यांचे वडील अंबर कोठारे हे देखील मनोरंजन सृष्टीत कार्यरत होते. ते ज्येष्ठ रंगकर्मी, अभिनेते, नाट्य चित्रपट निर्माते होते. वयाच्या सत्त्याण्णवाव्या वर्षी वृद्धापकाळाने अंबर कोठारे यांची प्राणज्योत मालवली. वडिलांच्या अशा अचानक जाण्याने कोठारे परिवारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. महेश कोठारे यांना बालकलाकार मग पुढे निर्माता दिग्दर्शक म्हणून तयार करण्यासाठी वडील अंबर कोठारे यांनी भरपूर कष्ट घेतले होते. महेश कोठारे यांचा निर्मिती दिग्दर्शन असलेला पहिलाच चित्रपट धूमधडाका नीट होण्यासाठी वडील अंबर कोठारे यांनी खूप प्रयत्न केले होते. तसेच अंबर कोठारे यांचा आपला नातू आदिनाथ कोठारे यांच्याशीही अनोखं बॉन्डिंग होतं. त्यामुळे आजोबाच्या निधनामुळे आदिनाथ देखील खूप भावूक झाला आहे. दे दनादन या चित्रपटामध्ये अंबर कोठारे यांनी खलनायकाचे म्हणजेच राव बहादूर वाटलावे हे पात्र साकारले होते आणि हे पात्र प्रचंड गाजले होते. त्यामुळे वडिलांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण कोठारे परिवार प्रचंड भावूक झाला आहे. तर मंडळी, आपल्या safartaryanchi या चॅनेलद्वारे सुप्रसिद्ध ज्येष्ठ रंगकर्मी अंबर कोठारे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.